मंडळी, जून 2024 हा महिना 6 राशींसाठी ठरणारे शानदार, म्हणजेच त्यांना अनेक सुवर्ण संधी आणि सुखाचा काळ या महिन्यात बघायला मिळेल. कोणत्या त्या 6 राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे तूळ रास आणि सहावी रास आहे धनु रास. बरं, आता या राशींना नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे, जून महिन्यामध्ये त्यांच्या आयुष्यात असं काय विशेष घडणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात, पण त्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया लाभ होणाऱ्या 6 राशींकडे. ज्योतिषशास्त्रानुसार मे महिना अनेक अर्थाने शुभदायी फलदायी ठरला, अद्भुत राजयोगांचा ठरला. तसंच आता जून महिन्यात सुद्धा काही ग्रहांचं गोचर होणार आहे, काही ग्रह चलन बदल करणार आहेत आणि त्याचाच परिणाम सगळ्या राशींवर होणार आहे. पण 6 राशींसाठी मात्र हा महिना लाभदायक ठरणार आहे. 1 जून रोजी नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह स्वराशीत म्हणजेच मेष राशीत प्रवेश करणार आहे. त्यानंतर 12 जूनला शुक्र ग्रह मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर बुध ग्रह सुद्धा जून महिन्यात दोनदा राशी परिवर्तन करणार आहे. आणि या सगळ्या ग्रहगोचरांचा परिणाम होणाऱ्या राशींना त्यांच्या आयुष्यात जून महिन्यामध्ये शुभ काळ बघायला मिळणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीला येणारा काळ फायदेशीर ठरणार आहे. अनेक चांगल्या बातम्या त्यांना मिळू शकतील. त्यांची जी अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण होण्याचा हा काळ आहे म्हणावं लागेल. योजना पूर्ण होतील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. करिअर आणि बिझनेसमध्ये सुद्धा तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. समाजामध्ये मानसन्मान वाढण्याचे योग आहेत. वृषभ रास, जीवनात महत्त्वाचे बदल दिसून येतील. काही मोठी कामं पूर्ण होतील. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. प्रभावशाली लोकांची भेट होण्याची शक्यता आहे. घरात काही शुभ कार्याचं आयोजन केलं जाऊ शकतं आणि त्यामुळे तुम्ही त्यातच व्यस्त राहताना दिसाल. नोकरदार लोकांसाठी जून महिन्यामध्ये ग्रहांचं जे राशी परिवर्तन होत आहे त्यामुळे करिअर मजबूत होताना दिसेल. नोकरीत बढती आणि पगारवाढीची शक्यता आहे. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. सिंहरास, सिंह राशीसाठी सुद्धा शुभदायी फलदायी असा हा काळ आहे. अनेक चांगल्या संधी ज्यांना आपण सुवर्ण संधी म्हणू शकतो अशा संधी तुमच्या आयुष्यात येतील, पण त्या संधींचा लाभ घेणं मात्र तुमच्या हातात आहे. आर्थिक लाभाच्या संधी सुद्धा मिळतील. सुखसुविधांमध्ये वाढ होईल. भौतिक सुखसोयींचा तुम्ही आनंद घ्याल. ग्रहांची शुभदृष्टी पडेल ज्यामुळे सर्व योजना सफल होताना दिसतील. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनात सौहार्दपूर्ण संबंध राहतील.
ग्रहांचं पाठबळ सकारात्मक परिणाम देणारं सिंह राशीसाठी ठरणार आहे. आता वळूया कन्या राशीकडे. लाभाच्या अनेक संधी कन्या राशीला सुद्धा मिळणार आहेत. म्हणजे नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरीच्या चांगल्या संधी मिळू शकतील. ज्यांना पगारवाढ हवी आहे तसे सुद्धा योग येतील. आर्थिक बाजू मजबूत होताना दिसेल. वाहन आणि मालमत्ता खरेदीची इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते. तूळ रास, वैभव आणि समृद्धी प्राप्त होण्याची शक्यता, आनंद द्विगुणित होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तूळ राशीच्या लोकांना मानसिक शांततेचा लाभ होईल. आर्थिक लाभाच्या संधी मिळून बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर ते प्रयत्न करत राहा, कारण इच्छा पूर्ण होण्याचे योग आहेत. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन चांगलं राहील. सर्व सदस्यांचं परस्परांमध्ये प्रेम राहील. आता वळूया धनुराशीकडे. आर्थिक लाभाच्या सुवर्ण संधींचा लाभ धनुराशीची लोकंसुद्धा घेताना दिसतील, कारण त्यांना देखील व्यवसायात चांगला आणि मोठा नफा होताना दिसेल. नोकरदार लोकांना चांगली ऑफर मिळू शकते, ज्यामुळे प्रोफाईल वाढू शकेल. नशिबाची साथ धनुराशीच्या सगळ्याच लोकांना मिळताना दिसेल. मन प्रसन्न करणाऱ्या काही गोष्टी तुमचं आयुष्य नक्कीच बदलवतील आणि सकारात्मक परिणाम आयुष्यात दिसतील. तर मंडळी, या होत्या त्या 6 राशी ज्यांच्यासाठी जून महिना खास असणारे, लाभदायी असणारे आणि शुभदायी असणारे. या राशींमध्ये तुमची रास आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.